या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी या ठिकाणी जे आहे, अत्यंत महत्त्वाची बातमी सर्व शेतकरी मित्रांना आहे. अत्यंत महत्त्वाचा मॅसेज या ठिकाणी सर्व शेतकरी मित्रांना आहे, तातडीचा लक्षात ठेवा. शेतकरी मित्रांनो, आपण कालच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की जे राज्यामध्ये आता थोडे थोडे ढग जमा होत आहे. तुम्ही कालचा अंदाज चॅनलवर जाऊन बघू शकता. तुम्हाला सांगितलं होतं की बऱ्याच भागात जे आता ढगांची गर्दी वाढत आहे आणि हळूहळू जे आहे पाऊस आता वाढण्यास सुरुवात होणार आहे. सध्या जर बघितलं तर शेतकरी मित्रांनो, 20, 21 आणि 22 सप्टेंबर रोजी राज्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस 1-2 भागामध्ये पडण्याची शक्यता आहे. याचा अर्थ संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार मुसळधार पाऊस होणार नाही. या बातम्यांपासून तुम्ही सावध राहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सॅटेलाईट इमेजवर बघू शकता की कोकण किनारपट्टीवर, त्याचप्रमाणे विदर्भातील 1-2 भागामध्ये, त्याचप्रमाणे मराठवाड्यातील 1-2 भागामध्ये थोडे पावसाचे ढग आहेत. म्हणजे विदर्भामध्ये बघा तुम्ही इकडं बुलढाणा, त्याचप्रमाणे अमरावती, इकडं मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर लातूर, नांदेडच्या काही भागामध्ये, बीडच्या 1-2 भागामध्ये पावसाची शक्यता आहे. इकडं कोकण किनारपट्टीवर सुद्धा थोडे पावसाचे ढग आहे, जास्त नाही, फक्त सिंधुदुर्गामध्ये आहेत. बाकीच्या कोणत्याही भागामध्ये जे आहे पाऊस या ठिकाणी जास्त होणार नाही आज आणि उद्या. मात्र परवापासून राज्यामध्ये थोडासा बदल होऊ शकतो, पाऊस जो आहे तो पडू शकतो. सध्या फक्त महाराष्ट्रातील एकूण भूभागाच्या फक्त 5% पाऊस सध्या उद्या पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस ही चर्चा या ठिकाणी चुकीची आहे. कोणत्याही भागामध्ये मुसळधार पाऊस आज तरी नाही. हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो, मुसळधार पाऊस नाही, याची नोंद घ्यावी शेतकरी मित्रांनी. त्यामुळे तुमची शेतीची कामे उद्यापर्यंत तुम्ही करून घ्या. उद्यानंतर मात्र वातावरणात बदल होऊ शकतो असा अंदाज आहे. पुन्हा एकदा सांगतो शेतकरी मित्रांनो, घाबरून जाऊ नका, खोट्या अंदाजांपासून सावध राहा आणि दररोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.